नमस्कार, Megha's Recipe Marathi तुमचे स्वागत आहे. आज मी अगदी कमी साहित्यात कमी तेलकट अशी चवीला एकदम भारी अशी लागणारी डाळ बटाट्याची आमटी बनवणार आहे. तर त्यासाठी एक मोठ्या आकाराचा बटाटा मी साल काढून चिरून घेतलेला आहे, असे लहान लहान तुकडे केलेले आहेत. त्याचबरोबर पाव वाटी मुगाची डाळ मी दहा मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवलेली. मुगाची डाळ शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे थोडीशी भिजत घातली की पटकन अशी आमटी तयार होते. तर आमटी करण्यासाठी एक मोठा चमचा मी तेल घेतलेला आहे भांड्यामध्ये. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये थोडीशी मोहरी, थोडं जिरं घालू. जिरं मोहरी चांगलं तडतडल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालू. एक मीडियम आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं घालू. आता कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ, मऊसर होई तोपर्यंत. कांदा तेलामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये आता टोमॅटो घालू. अर्धा टोमॅटो बारीक असा चिरून घेतलेला आहे. कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा मऊसर होई तोपर्यंत परतून घेऊ. कांदा आणि टोमॅटो चांगला मऊसर असा तेलामध्ये परतून घेतलेला आहे. यामध्ये आता थोडीशी हळद घालू. हळद तेलामध्ये परतून घेऊ. हळद परतून झाल्यानंतर चिरलेला बटाटा घालू आणि बटाटा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. साधारण एक अर्धा मिनिट बटाटा मी चांगला तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता यामध्ये दोन चमचे लाल तिखट घालू. इथं मी घरगुती कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. लाल तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. लाल तिखट चांगलं बघू शकताय बटाट्यासोबत परतून घेतलेलं आहे तेल सुटेपर्यंत. यामध्ये आता भिजवलेली मुगाची डाळ घालू आणि थोडी बटाट्यामध्ये मिक्स करून घेऊ. मुगडाळ मिक्स करून झाल्यानंतर आता आमटी शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे. इथं मी गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जेवढी आमटी घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाणी कमी जास्त करू शकता. पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालू आणि मिक्स करून घेऊ. तर आमटीला आता चांगली उकळी आलेली आहे. गॅस बारीक करून यावरती झाकण ठेवू आणि डाळ आणि बटाटा चांगला मऊसर असा शिजवून घेऊ. मुगडाळ असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही शिजायला, अगदी झटपट अशी आमटी तयार होते. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकताय मस्त चमचमीत अशी डाळ बटाट्याची आमटी तयार झालेली आहे. डाळ आणि बटाटासुद्धा चांगला मऊसर असा शिजलेला आहे.
कमी साहित्यात कमी तेलकट अशी ही डाळ बटाट्याची आमटी तयार झालेली आहे. आता या आमटीमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. गरम गरम भातासोबत ही बटाट्याची आमटी खायला एक नंबर अशी लागते. भाकरीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला जर ही डाळ बटाट्याची आमटी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.